पातळ पोह्यांचा कुरकुरीत आणि अतिशय चविष्ट असा हा चिवडा म्हणजे दिवाळीची खरी सुरुवात. दिवाळीच्या फराळाचं ताट या चिवड्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट असा हा पातळ पोह्यांचा चिवडा, अतिशय कमीत कमी तेलामध्ये, अतिशय पौष्टिक अशा पद्धतीने. त्यासाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाही. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. इथे मी 1 किलो पातळ पोहे घेतलेत. हे पातळ पोहे या पद्धतीने दिसतात. नेहमीच्या पोह्यांपेक्षा चपटे असतात आणि आकाराला थोडेसे मोठे असतात. चला आता सगळ्यात आधी पोहे आपण छानपैकी चाळून घेणार आहोत, ज्यामुळे पोह्यांमध्ये जे काही बारीक कर असतील, भुगा असतो, तो सगळा निघून जातो. चला आता पोहे माझे इथे चाळून झालेत. याच पद्धतीने सगळे पोहे छानपैकी चाळून घेते. सगळे बारीक कण्यातले मी काढून टाकलेत. पोह्याचं स्ट्रक्चर मी एकदा तुम्हाला जवळून दाखवते. मार्केटमध्ये हे पोहे आरामात उपलब्ध असतात, त्यामुळे पोहे घेताना कधीही चुकू नका. पातळ या पद्धतीचे चपटे पोहे घ्यायचे. चला आता पोहे सगळ्यात आधी छानपैकी भाजून घेऊयात. अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती 5 ते 6 मिनिटं पोहे आपण छान भाजून घ्यायचेत. पोहे भाजत असताना एकसारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे खालचे पोहे कढईमध्ये करपणार नाहीत. आता इथे माझी कढई मोठी आहे, त्यामुळे मी एकाच वेळेस सगळे पोहे भाजतीये. जर तुमची कढई लहान असेल तर तुम्ही ही 3 ते 4 बॅचमध्ये हे पोहे भाजू शकता. पोहे जसे भाजले जातात तस तसे हलके फुलफुलीत होतात. तुम्ही बघू शकता पोहे छानपैकी फुलले गेले होते. आता पोहे काढून घेतलेत आणि घेऊया सगळे पदार्थ तळायला. अतिशय क्रिस्पी कुरकुरीत असे हे पोहे भाजल्यानंतर होतात, त्यामुळे तेलाचा एक थेंबही न टाकता हे पोहे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. पोहे भाजून झालेत. आता तेल छान गरम करायचं आणि यामध्ये ही आपली भाजकी फुटाण्याची डाळ आहे ती तळून घ्यायची. अशा पद्धतीचा झारा वापरायचा, म्हणजे सगळे पदार्थ एकाच जागी छान तळले जातात आणि ते तेलातून बाहेर काढायलाही सोपं जातं. हा पातळ पोह्यांचा चिवडा अतिशय कमीत कमी तेलामध्ये बनवला जातो, त्यामुळे आपण हा डाएटसाठी सुद्धा आरामात खाऊ शकतो. दिवाळीमध्ये सगळे फराळाचे पदार्थ इतके तेलकट असतात, त्यावेळी आपण हा चिवडा अगदी कमीत कमी तेलकट असा खायला वापरू शकतो. बऱ्याच वेळेला मक्याचे पोहे किंवा दुसरे कोणतेही चिवडा करत असताना ते पोहे तळले जातात, त्यामुळे त्यात भरपूर असं तेल असतं. परंतु या चिवड्यामध्ये तेलाचं प्रमाण खूप कमी आहे, त्यामुळे हा चिवडा तुम्ही डाएटसाठी सुद्धा आरामात वापरू शकता. आणि यामध्ये आपण भाजकी डाळ, खोबरं, शेंगदाणे घालतोय, त्यामुळे फायबर, प्रोटीन यामध्ये भरपूर आहे. त्यामुळे मुलांसाठी, तुमच्यासाठी, अतिशय शरीरासाठी सुद्धा उपयुक्त असा हा चिवडा आहे. आणि हा चिवडा इतके छान पद्धतीने आपण बनवतो की 15 दिवस हा आरामात टिकतो. फक्त सुरुवातीला पोहे फक्त छान भाजून घ्या. हे खरपूस असे भाजलेले पोहे तुमचे हवाबंद डब्यामध्ये 15 दिवस आरामात राहतात, कुरकुरीत असे राहतात.
चला आता डाळ भाजून झाली, खोबरं सुद्धा मी छान असं भाजून घेतलंय. प्रत्येक पदार्थ भाजत असताना चमच्याने ह्याच छोट्याशा चाळणीमध्ये कंटिन्युअसली ढवळत राहा, म्हणजे सगळे पदार्थ छान एकसारखे असे तळले जातात. सगळे शेंगदाणे, सगळे खोबरे देखील, खोबऱ्याचे तुकडे सुद्धा एकसारखे अशा रंगावर तळले जातात. कोणताही तुकडा कमी जास्त रंगावरती तळला गेला नव्हता. आणि शेंगदाणे सुद्धा याच पद्धतीने मिक्स करत करत मी तळणार आहे, त्यामुळे शेंगदाणे सुद्धा खरपूस असे तळले जाणार आहेत. शेंगदाण्यांचं प्रमाण इथे मी थोडंसं जास्त घेतलंय. आता यातले सगळे पदार्थ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जे पदार्थ चिवड्यामध्ये तुम्हाला जास्त आवडतायत म्हणजे खोबरं, शेंगदाणे, मनुके, जे पदार्थ जास्त आवडतायत त्याची क्वांटिटी तुम्ही जास्त घालू शकता. यामध्ये आपण शेव घालत नाहीये, कारण हा चिवडा आपल्याला अगदी कमीत कमी तेलकट बनवायचा आहे. शेव घातल्यानंतर त्यामध्ये भरपूर तेल जाईल, म्हणून मी आवर्जून इथे शेव घालत नाहीये. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेवही घालू शकता. चला आता इथे मी मनुके सुद्धा याच पद्धतीने तळून घेतेय. मनुके तळल्याबरोबर छान फुलतात. हे मनुके असेच बघायला खूप छान वाटतात आणि खायला तर अप्रतिम असे लागतात. त्यामुळे कच्चे असेच मनुके घालण्यापेक्षा आवर्जून तळून घाला. या तळलेल्या मनुक्यांची चव खूप छान लागते. थोडेसे ते कॅरमलाइज होतात ना, त्याचा खूप छान फ्लेवर येतो.
तर सगळ्यात शेवटी
शेवटी घालायची आहे ती हिरवी मिरची. हिरवी मिरची अगदी तिखटासाठी घातली आहे मी इथे. साधारण 10 ते 12 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेत. आता तीही तेलामध्ये छानपैकी भाजून घ्यायची आणि या सगळ्या मिश्रणावर घालून घ्यायची. आता पोह्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण घालून घेतल्यात. आता यामध्ये सगळ्यात शेवटी घालायची आहे ती आपली फोडणी. फोडणीसाठी हे जे काही तळणीचं तेल आहे तेच घ्यायचं, कारण सगळ्यात शेवटी आपण यामध्ये हिरवी मिरची तळली आहे, त्यामुळे तेलाला थोडंसं तिखटपणा आलेला असतो. त्या तिखट तेलामध्येच आपल्याला ही फोडणी करायची आहे. साधारण 4 चमचे तेलामध्ये सगळ्यात आधी 4 चमचे मोहरी घातली आहे आणि त्याचबरोबर 4 ते 5 चमचे जिरे घातले, 1 ते 1.5 चमचे हिंग घातले. हे सगळे प्रमाण जरी मी अंदाजे घालत असले तरी चमच्याने याच प्रमाणामध्ये ते भरेल. त्यानंतर घालायचं आहे भरपूर असा कढीपत्ता आणि ही खमंग अशी फोडणी आपण छान अगदी मीडियम गॅसवरती छान परतवून घ्यायची. त्यानंतर घालायचं आहे 1 ते 1.5 चमचा हळद, यामुळे रंग छान येणार आहे. आणि त्याचबरोबर फोडणीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं घालायचं आहे ते मीठ. थोड्या प्रमाणामध्ये घातले पण मीठ आवर्जून फोडणीमध्ये थोड्या प्रमाणात का होईना पण घाला, त्यामुळे पोह्याला चिवड्याला आपल्या मीठ छानपैकी लागतं. नंतरही आपण मीठ घालणारच आहोत, परंतु फोडणीमध्येही आवर्जून घालून घ्यायचंय. आता फोडणी या सगळ्या पोह्यामध्ये घालून घ्यायची. कढईला थोडासा मसाला म्हणजे हळद आणि तेल राहिले त्यामध्येही हे पांढरे पोहे घालून घेते. कढईमध्ये जे खालच्या बाजूला पोहे होते ते घालून घेतलेत. कढईला थोडेसे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तेल आणि हळद जी काही कढईला राहिली ती सगळी फोडणी घातलेल्या या पोह्यांवरतीच आपण घालून घ्यायचे चवीप्रमाणे मीठ.
निघेल.
आणि तुमच्या आवडीप्रमाणे पिठी साखर. पिठी साखर आवर्जून घाला, कारण नंतर चिवडा मिक्स केल्यानंतर यात काही आपण मसालेही घालणार आहोत, त्यामुळे पिठी साखर घातलं की तिखट, गोड, आंबट अशी छान चव आपल्या चिवड्याला येणार आहे. आता ही फोडणी छानपैकी या पोह्यांमध्ये मिक्स करून घ्यायची. फोडणी थोडीशी गरम आहे, त्यामुळे अगदी हलक्या हाताने मिक्स करा, नाही तर हाताला भाजू शकते. परंतु गरम असताना मिक्स केलं की सगळा हळदीचा रंग आपल्या पोह्यांना लागतो. आता घालून घ्यायची आमचूर पावडर. आमचूर पावडर आवर्जून घाला, त्यामुळे एक छान छान चटपटीतपणा आपल्या चिवड्याला येतो. त्याचबरोबर घालायची धना पावडर. साधारण इथे मी 2 चमचे आमचूर पावडर, 2 चमचे धना पावडर आणि 1.5 ते 2 चमचे जिरा पावडर घालून घेतली. ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ती घालून घेतली. चला आता ह्या तीनही गोष्टी या चिवड्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं. या तीन मसाल्यांमुळे तर या चिवड्याची चव कितीतरी पटीने छान होते, त्यामुळे अतिशय चविष्ट असा हा आपला पातळ पोह्याचा चिवडा इथे तयार होतो. तुम्ही बघू शकताय, बघूनच किती छान दिसतोय ना, तोंडाला अगदी पाणी सुटतंय बघूनच, इतका सुंदर हा चिवडा तयार झालाय. हाताने एकदा क्रश करून दाखवते किती कुरकुरीत आहे. हाताने दाबल्याबरोबर अगदी त्याचा भुगा होतो. इतका सुंदर असा हा आपला पातळ पोह्यांचा चिवडा इथे तयार झालाय. त्यामुळे या दिवाळीत तुम्ही सुद्धा अगदी कमीत कमी तेलकट, अतिशय प्रोटीन आणि फायबरयुक्त असलेला हा पातळ पोह्यांचा चिवडा एकदा नक्की करा. कशी वाटली आजची ही रेसिपी हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशाच खमंग चविष्ट रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा.